प्रेमासाठी माणसं काय काय करतात, नाही का? पण ही गोष्ट आहे एका अशा माणसाची ज्यांनी प्रेमासाठी खरंच एक अशक्य वाटणारं आव्हान स्वीकारलं. एकट्याने एक संपूर्ण डोंगर फोडून रस्ता बनवला. चला ऐकूया दशरथ मांझींची ही अविश्वसनीय आणि प्रेरणादायी कहाणी.
आपण नेहमी म्हणतो ना की प्रेमात डोंगरही हलवण्याची ताकद असते, पण ही फक्त एक म्हण आहे की यात काही सत्यता आहे? दशरथ मांझींची ही कथा कदाचित आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देऊ शकेल.
चला जाऊया बिहारच्या गया जिल्ह्यातल्या गेहलौर नावाच्या एका छोट्याशा गावात. कल्पना करा, हे गाव आणि बाहेरचं जग या दोघांच्या मध्ये एक भला मोठा डोंगर उभा आहे. हा डोंगर म्हणजे नुसता डोंगर नव्हता, तर त्या गावच्या प्रगतीच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा होता.
विचार करा, तिथल्या लोकांचं आयुष्य किती खडतर असेल. समोर दिसणारं शहर, पण तिथपर्यंत पोहोचायला तब्बल 70 किलोमीटरचा वळसा घालून जावं लागायचं. का? तर मध्ये होता तो 300 फूट उंच अजस्र डोंगर. गावात ना डॉक्टर ना शाळा. प्रत्येक महत्त्वाच्या गोष्टीसाठी तो धोकादायक डोंगर चढून जाणं किंवा लांबचा वळसा घालणं एवढेच पर्याय होते.
आणि मग 1960 साली एक अशी दुर्घटना घडली ज्याने दशरथ मांझींचं आयुष्यच बदलून टाकलं. त्यांची पत्नी फाल्गुनी देवी त्यांच्यासाठी पाणी घेऊन डोंगर पार करत होत्या, पण त्यांचा पाय घसरला आणि त्या गंभीर जखमी झाल्या. वेळेवर दवाखान्यात पोहोचू न शकल्याने त्यांनी दशरथ यांच्या डोळ्यांसमोरच प्राण सोडले. पत्नीच्या जाण्याने दशरथ मांझी अक्षरशः तुटून गेले होते. पण त्या दुःखातूनच एका अविश्वसनीय संकल्पाचा जन्म झाला. त्यांनी ठरवलं, ज्या डोंगराने त्यांची पत्नी त्यांच्यापासून हिरावून घेतली, त्याच डोंगराचं अस्तित्व ते मिटवून टाकणार.
सुरुवातीला त्यांनी खूप प्रयत्न केले. सरकारी अधिकाऱ्यांचे उंबरठे झिजवले, गावकऱ्यांपुढे मदतीसाठी हात पसरले, पण कोणीच ऐकलं नाही. सरकारकडून फक्त आश्वासनं मिळाली आणि गावकऱ्यांनीही त्यांना पाठिंबा दिला नाही. ते अगदी एकटे पडले होते.
आणि तेव्हाच, त्या एकाकीपणातच दशरथ मांझींनी ठरवलं, ठीक आहे, कुणी येत नाहीये ना, मी हे एकटाच करणार. आणि हातात फक्त एक हातोडा आणि एक छिन्नी घेऊन ते त्या अवाढव्य डोंगराला भिडले.
आणि इथूनच सुरू झाला एका माणसाचा एका डोंगरासोबतचा तब्बल 22 वर्षांचा संघर्ष. ही फक्त एक गोष्ट नाही, तर मानवी जिद्द आणि चिकाटीची ही एक जिवंत मिसाल आहे.
विचार करा, एक दोन वर्ष नाही, तर तब्बल 22 वर्ष. रोज सकाळी उठून त्याच डोंगरावर जाऊन घाव घालणं, अविरत, न थकता.
आणि हे सगळं करणारा माणूस फक्त एक एकटा माणूस.
त्यांच्या हातात साधनं तरी काय होती? कोणतीही मोठी मशिनरी नव्हती, कुणाची मदत नव्हती. होतं ते फक्त एक हातोडा आणि एक छिन्नी. हो, फक्त या दोन साध्या अवजारांच्या जोरावर त्यांनी त्या डोंगराला आव्हान दिलं होतं.
या काळात त्यांना रोज थट्टेला सामोरं जावं लागलं. स्वतःच्याच गावातले लोक त्यांची टिंगल करायचे, त्यांना वेडा माणूस म्हणायचे. हे अशक्य आहे, सोडून दे, असं रोज ऐकवलं जायचं. पण ते आपल्या ध्येयावर ठाम होते. पण मांझींनी हार नाही मानली. उलट त्यांनी मोठमोठे खडक फोडायला एक जबरदस्त युक्ती शोधून काढली. ते काय करायचे? आधी खडकावर लाकडं पेटवून तो दगड लाल बुंद होईपर्यंत तापवायचे आणि मग त्यावर थंडगार पाणी ओतायचे.
तापलेल्या दगडावर थंड पाणी पडताच त्याला तडे जायचे आणि मग हातोड्याने तो फोडणं सोपं होऊन जायचं.
अखेरीस 22 वर्षांच्या अथक, अविश्वसनीय मेहनतीनंतर 1982 साली तो दिवस उजाडला. दशरथ मांझींनी शेवटचा दगड फोडला आणि डोंगराच्या छाताडातून एक रस्ता तयार झाला.
आता बघा, त्यांच्या या एकट्याच्या कामामुळे काय फरक पडला. जो प्रवास आधी जवळपास 70 किलोमीटरचा होता, तो आता फक्त 10 किलोमीटरवर आला होता. जिथे जायला अख्खा दिवस लागायचा, तिथे आता तासाभरात पोचणं शक्य झालं होतं. दवाखान्यापर्यंत पोचणं आता काही मिनिटात शक्य झालं. त्यांच्या एका कामामुळे फक्त गेहलोरच नाही, तर आजूबाजूच्या 60 गावांचं आयुष्यच बदलून गेलं.
आणि मग काय, ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. जे लोक कालपर्यंत त्यांना वेडा माणूस म्हणत होते, तेच आता त्यांना माउंटन मॅन म्हणून ओळखू लागली. एका रात्री ते संपूर्ण देशाचे हिरो बनले.
पण रस्ता बनून त्यांचं काम संपलं होतं का? अजिबात नाही. त्यांच्या समुदायासाठी त्यांची लढाई आणि त्यांचा वारसा पुढे सुरूच होता.
त्यांनी जो रस्ता बनवला होता तो कच्चा होता. त्याला पक्का करण्यासाठी दशरथ मांझी दिल्लीपर्यंत चालत गेले, जवळजवळ 1000 किलोमीटर. विचार करा, त्या माणसाची जिद्द किती मोठी असेल. त्यांचं काम कधीच थांबलं नाही.
त्यांच्याच शब्दात सांगायचं तर ते म्हणायचे, माझा मंत्र एकच होता, आपलं काम करत राहायचं. काही मिळेल, नाही मिळणार, पण प्रत्येक रात्रीनंतर सकाळ होतेच. हे वाक्य त्यांच्या अदम्य इच्छाशक्तीचं सार आहे.
त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात का होईना, पण त्यांना सन्मान मिळाला. 2006मध्ये तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी रस्ता पक्का करण्याचं वचन दिलं. दुर्दैवाने 2007मध्ये कॅन्सरनं त्यांचं निधन झालं आणि त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या मृत्यूनंतर 4 वर्षांनी म्हणजे 2011मध्ये त्यांच्या स्वप्नातला तो रस्ता अखेर पक्का झाला. आज त्यांच्या नावाने टपाल तिकिटं आहेत, पुतळ्या आहेत आणि त्या रस्त्याच्या प्रवेशद्वाराला दशरथ मांझीद्वार असं नाव देऊन त्यांचा वारसा जपला जातोय.
दशरथ मांझींनी तर त्यांच्या आयुष्यातला डोंगर फोडला. त्यांची ही गोष्ट आपल्याला एका विचारावर सोडून जाते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा कोणता डोंगर आहे जो आपल्याला फोडायचा आहे?